आजच्या जगात आपण अनेकदा पाहतो, ज्यांच्याकडे पैसा आहे, सत्ता आहे, प्रभाव आहे, त्यांचं म्हणणं सत्य ठरतं आणि जो खरा, प्रामाणिक, मेहनती असतो तो मात्र मागे पडतो असं वाटतं. पण इतिहास सांगतो, असत्याचा डंका कितीही वाजला तरी तो कायमचा नाही. नमस्कार, मी rajendrazende आणि आपण पाहत आहात thet varta. आज आपण बोलणार आहोत त्या विषयावर जो प्रत्येक माणसाच्या अंतःकरणाला भिडतो, सत्य आणि असत्य यांचा संघर्ष. आणि त्या संघर्षात शेवटी जिंकतो कोण? उत्तर स्पष्ट आहे, सत्य. आजच्या काळात असत्याने आपला रंग बदलला आहे. ते आता तलवारीने नाही तर शब्दांनी, अफवांनी आणि सोशल मीडियाने लढतं. अर्धसत्य, फसवणूक आणि प्रचाराच्या दुनियेत सामान्य माणसांचं सत्य हरवतंय. असत्याची ताकद मोठी असते, कारण त्याला भीती नसते. पण सत्याकडे तीच एक ताकद असते जी त्याला अमर करते, न्यायाची ताकद. सत्याचा प्रवास नेहमी कठीण असतो. फुले दाम्पत्यांना विरोध, आंबेडकरांना नाहक त्रास, भगतसिंग यांना फास. पण त्या प्रत्येक संघर्षानंतर उगवलेला दिवस हा असत्यावरचा सत्याचा विजय होता. प्रत्येक समाजात असे लोक असतात जे सत्यासाठी उभे राहतात, जरी त्यांना माहीत असलं की परिणाम भयानक असू शकतो, पण त्यांचं धैर्य पुढच्या पिढ्यांसाठी दिशादर्शक ठरतं. आजही सत्यासाठी लढणारे कमी नाहीत. कोणीतरी अन्यायाविरुद्ध आवाज उठवतो, कोणीतरी शिक्षण, आरोग्य आणि समानतेसाठी झटतो. ते सगळे आपल्या काळातील सत्याचे योद्धे आहेत. त्यांचा संघर्ष दिसतो छोटा, पण तोच संघर्ष समाज बदलतो. सत्याचं बीज छोटं असतं, पण झाड विशाल होतं. जेव्हा परिस्थिती निराशेची वाटते तेव्हा लक्षात ठेवा, हीच ती वेळ आहे जिथून बदलाची सुरुवात होते. सत्य कधी हरत नाही, ते फक्त थांबतं, तयारी करतं आणि मग विजय मिळवतं. म्हणूनच निराश होऊ नका. अन्याय, खोटं, फसवणूक यांचं राज्य तात्पुरतं असतं. सत्याचं साम्राज्य मात्र शाश्वत असतं. ज्याने आयुष्याचं ध्येय सत्यासाठी ठेवलं त्याला अपयश नाही, त्याला इतिहासात स्थान मिळतं. लढा सुरू ठेवा, प्रामाणिक राहा, अभ्यास करा, मेहनत करा, कारण प्रत्येक छोटं सत्य शेवटी मोठं परिवर्तन घडवतं. मित्रांनो, सत्याचा प्रवास जरी अवघड असला तरी शेवटी तेजस्वी असतो. सत्य हरत नाही, ते फक्त काही काळ थांबतं उगवण्यासाठी. आजचा दिवस हीच जाणीव घेऊन सुरू करूया. अंधार कितीही दाटला तरी प्रकाश थांबत नाही. अंधार कितीही दाटला तरी प्रकाश थांबत नाही. सत्य कितीही झाकलं तरी ते लपून राहत नाही. शेवटी सत्याचाच विजय होतो. धन्यवाद.